किड्स मध्ये गर्ल्स जर तुम्ही प्राइस ऐकली ना मंडळी, तर नक्कीच तुमच्या कानातून रक्त किंवा धूर निघणार आहे, कारण एवढ्या स्वस्तात आणि प्रीमियम कलेक्शन तुम्हाला गर्ल्स किड्स मध्ये या ठिकाणी मिळणार आहे. पण हे ठिकाण आहे फक्त आणि फक्त ajmera fashion. जर तुम्हाला स्पेसिफिक गर्ल्स किड्स कलेक्शन हवं असेल तर हे ठिकाण तुम्हाला बेस्ट आहे. नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय कलेक्शन आणले, व्हरायटीज काय असणार आहे ते त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघायचा आहे. मंडळी, तुम्ही आता आपला व्यवसाय करू शकता एकदम बिंदासपणे. म्हणजे की जर तुम्हाला एकदम बिंदास रिलॅक्स होऊन आपला व्यवसाय करायचा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं ना, गर्ल्स किड्सचं कलेक्शन तुम्हाला प्रीमियम क्वालिटी आणि स्वस्तात या ठिकाणी मिळणार आहे. थोडं टेबलावर मी थोडेसे सॅम्पल्स काढून ठेवलेले तुमच्यासाठी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप महत्वाचा आणि कामाचा व्हिडिओ असणार आहे. जसं गर्ल्स किड्सचं प्राइस जर तुम्ही ऐकणार ना तर नक्की तुम्ही शॉक होऊन जाणार आहे की एवढं स्वस्त खरंच ajmera fashion देतं का? नक्कीच देता. म्हणून मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ स्पेसिफिक फक्त गर्ल्स किड्सचं कलेक्शन घेऊन आली आहे. वन बाय वन तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज, वेगवेगळ्या प्रिंट हवे असेल तरी तुम्ही परचेस करू शकता. पर्टिक्युलर असं असतं की पॅटर्नवर पण डिपेंड करतं, कारण काय असतं बरेच लोक स्क्रीनशॉट घेऊन येतात आणि मग नंतर डिस्कस करतात. तर हे बघू शकता, त्याच्यात तुम्हाला लॉंग जीन्स पण मिळणार आहे. या पद्धतीने एका बंच मध्ये वेगवेगळे पॅटर्न्स मिळतील, एका पॅटर्न मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज पण मिळतील. जसं इथे सॅम्पल्स काढून ठेवले, यांच्यावर डिपेंड करते की त्याच्यामध्ये काय सिस्टम असणार आहे. बरेच लोकांना व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, जर तुम्ही असं काहीतरी ट्रेंडिंग कलेक्शन ठेवलं, मार्केटमध्ये नेमकं काय चालत असं हे पण तुम्हाला सर्च करणं खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही बघू शकता अगदी सिम्पल आणि सोबर तुम्हाला याच्यावर तुम्हाला जीन्स पॅटर्न मिळणार आहे आणि वेस्टर्न वेअरचं तुम्हाला इथे पॅटर्न सुद्धा मिळणार आहे. लहान मुलांमध्ये एवढे क्यूट आणि सुंदरसे ड्रेसेस असतात जे मोठ्यांचे सुद्धा नसतात. आणि सर्वात मेन म्हणजे कसं आपण म्हणतो ना, बरेच लोक म्हणतात की लहान मुलांचे खूप कपडे महाग असतात, पण तसं नसतं, कारण त्याच्यावर क्वालिटी जी रेंज असते प्रॉपर पद्धतीने लावलेली असते. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर मी तुम्हाला सांगते, बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण पर्टिक्युलर एकच प्रॉडक्ट न ठेवता त्यांनी बऱ्याच गोष्टी आपल्या दुकानात ऍड केलेल्या आहेत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, मी एक एक कलेक्शन तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही असे सगळे वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन ठेवा. आपण स्वतः जरी दुकानावर गेलो तर दुकानदाराला असं नाही सांगत, हा त्यांनी जर हे कलेक्शन दाखवलं तर आपण असं म्हणत नाही की लगेच पॅकिंग करून द्या, कारण की आपण आपल्या चॉईसच्या हिशोबाने घेत असतो. म्हणून आपल्याला व्हरायटीज जे आहे ते आपल्याला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं तू हे बघू शकता, डेली वेअरच्या हिशोबाने तुम्हाला स्कर्ट पॅटर्न याच्यामध्ये मिळणार आहे. खूपच मुलांचं मुलींचं म्हणजे जे कलेक्शन आहे छान छान असतात आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपला मुलगा किंवा मुलगी ड्रेसेस घातल्यानंतर चांगलं दिसलं पाहिजे, प्रत्येकाला वाटत असतं आणि प्रत्येकाला आवडतं की आपल्या लहान मुलांना मुलींना प्रत्येकाने घेतलं पाहिजे, म्हणून त्यांचे ड्रेसेस पण प्रॉपर असणं खूप गरजेचं असतं. आणि लहान मुलांच्या जे कलेक्शन आपण ठेवतो ना, जसं मुलींचं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये श्रग पॅटर्न आहे.
आणि त्याच्यावर तुम्हाला असं क्रॉप टॉप सारखं दिलेलं आहे. याच्यात तुम्हाला शरारा सुद्धा पॅटर्न मिळणार आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशीच म्हटली ना, जशी मोठ्यांचे सुद्धा असे सुंदर कपडे नसतात तसे लहान मुलांचे मुलींचे कपडे असतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक प्लस पॉइंट असणार आहे, जर तुम्ही याच्यामध्ये एक पॅटर्न घेतलं तर त्याच्यात तुम्हाला सायझेस मिळत असतात आणि सायझेस वाईज तुम्ही रेंज सुद्धा लावू शकता. आणि ते फायद्याचं म्हणजे असं असतं की कस्टमरला तुम्ही रेंज वाईज, क्वालिटी वाईज त्यांना किंमत सांगू शकता. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे. याच्यावर तुम्हाला प्लाझोचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, खूप छान आहे बघा. लहान मुलांमध्ये वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण एकाच डोक्याचं किंवा एकाच माइंडचं कस्टमर तुमच्या दुकानात येणार नाही. आपल्याला व्हरायटीज, रेंज ह्या गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आणि ajmera fashion तुम्हाला किड्स वेअर मध्ये काय किंवा तुम्हाला अदर कुठलेही प्रॉडक्ट हवं असेल तरी तुम्ही इथे येऊन सॅटिस्फाईड, खुश होऊन जाऊ शकता, कारण इथे प्रीमियम क्वालिटी आहे, रेंज पण सगळ्या व्यवस्थित असतात, कारण होलसेल आपल्याला सगळ्या प्राइजेस मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता वेस्टर्न वेअर आहे, खूपच सुंदर. त्याच्यामध्ये तुम्हाला इनरचं पण दिलेलं आहे, म्हणजे की लहान मुलांचं सुद्धा एकदम व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी पॅटर्न्स आहे मिळणार आहे. प्लाझो आहे हा, हे बघू शकता प्लाझो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे इतके सुंदर आणि छान छान कलेक्शन एका ठिकाणी जर मिळत असेल तर नक्कीच स्पेसिफिक गर्ल्सचं किड्स कलेक्शन तुम्ही ठेवा, आपला व्यवसाय स्टार्ट करा. नवीन आहात काही हरकत नाही, ajmera fashion तुम्हाला 101% सपोर्ट करेल. कारण काय असतं ना, बऱ्याच लोकांना व्यवसायाचं माहिती नसतं की नेमकं व्यवसाय करायचा कसा. बिंदासपणे एकदा व्हिजिट करा ajmera fashionला, नंतर तुम्ही सेकंड टाइम ऑनलाईन मागू शकता. व्हिडिओ कॉलची तुम्हाला फॅसिलिटीज मिळणार आहे. स्टेशनला जर आले तर पिक अँड ड्रॉपची तुम्हाला सुविधा मिळणार आहे. नक्की गर्ल्सचं जे कलेक्शन आहे तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.